नमस्कार मी कन्यासाहेब आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्व असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला लक्षात येतात फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात मध्ये ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत तीकर, तीकर राजय राजय वा राजय वा इ, सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात येतात तिकड तिकडला पा पाऊस मध्ये चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सरी येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून आज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेत राज्यात सांगायचं झालं आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उजानपवरा सरी उसरी येणार आहे म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत उद्या तेरा देखील थोडा येणार आहे पण सर्व दोघ पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा लक्षात आहे फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून हे लक्षात येतंय त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जून, जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे मी टोलेला स्वरूपात राहणार आहे सरोदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं सा झालं कोकणातमध्ये सातारा जिल्हा सांग सांग इकडला पैला त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसं पुढं नाशिकपर्यंत शिंदे नाशिकपर्यंत ती पट्टामधलं कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टामधलं ते पाऊस चालू राहिला तिकडचा पाऊस काहीतरी होणार नाही म्हणून आनंद आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीसमध्ये हे विदर्भाच्या एखाद्या पट्ट्यातच पाऊस पडणार आहे परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये आता पाऊस पडणार आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडा प्रमाणात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही हे आई हे अंदाज पण ना तेवीस चोवीसचा माझा तेवीस चोवीपंचवीसला मात्र लातूर बाहेरकडे पाहत असणार आहे तेवीस चोवीस पंचवीस